हा, Uday Samant साहेब हातात एक करा. उदय साहेब साहेब कचाकचा सह्या, काय तुम्हाला तरी काय सही विकत आणायची? त्यांच्या गळ्यात हे वरचं लफडं लय डेंजर होतंय, खालचं नव्हतं. आणि नोकरीचं राज्य परिवहन मंडळात म्हणणं आहे, आमचं म्हणणं आहे थोडं इथं बदल केला तर बरं होईल एवढ्या वेळेस. का एखादा पोरगा जर खूप शिकलेला असला राजेसाहेब, ते एसटीचं ड्रायव्हर नाही होत. शैक्षणिक पात्रतेनुसार जर सरकारी नोकरी दिली तर असून असून पोरं असते न किती ते 50-50. आणि त्या लेकराचं बाप गेला, आईचं कोंपाळाचं कुंकू पुसलं, सासू सासरे सांभाळायचे आहेत, कोणी आधार देत नाही, कुटुंब उघड्यावर पडलं, कसं कमाव. मला वाटतं ते केलं तर बरं राहील, नसतं हे होईना द्या लवकर.
हे तर आपण मान्य केलंच आहे. उदयराव सामंतांशी चर्चा झाली की MIDC देऊ शकतो आपण पात्रतेनुसार.
हा, MIDCला त्या शासकीय अधिकारी
महावितरणातही करता येईल.
हा, महावितरणमध्ये करा. परत तुम्ही MIDCचं चांगलं आहे. हा, Uday Samant साहेब हातात एक करा. उदय साहेब साहेब कचाकचा सह्या, काय तुम्हाला तरी काय सही विकत आणायची? हा, ते लय सोपं आहे. तिथं बिचारे गोरगरीब MIDCच्या जवळ असतात, माऊलीला राजेसाहेब नाही जात आहेत एसटीने इकडे तिकडे. एक ते कंपाळाला कोण असतं, लोकांच्या नजरा विचित्र असतं. नवरा गेल्यावर तिला कसं बस एसटीनं घरी जायचं आणि आम्ही हाल बघतो, ते लय अवघड आहे. ते MIDCत केलं तर वा वा, तुमचं खरंच कौतुक.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.